38वी बौद्ध धम्म परिषद बावरीनगर दाभड या ठिकाणी 13 व 14 जानेवारी रोजी संपन्न होत आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी बौद्ध अनुयायी गौतम बुद्धांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी येत असतात व इथून चांगले ज्ञान प्राप्त करून जातात आणि इतर इतर अनेक कार्यक्रम पण होत असतात, जसं वधूवर परिचय मेळावा, वधूवरांचे लग्न व आणि इतर अनेक अनेक रक्तदान शिबिर, इतर अनेक कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी घेतले जातात व इथून बौद्ध अनुयायांना काहीतरी इथं आल्यावर चांगलं शिकायला भेटतं आहे. त्यासाठी इथं लोक हजारोच्या संख्येने प्रत्येक वर्षी येत असतात. आणि पुन्हा पुस्तकांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात येतात. दरवर्षी हजारोंच्या संख्येने पुस्तक लोक या ठिकाणी येऊन घेऊन जातात व त्यातून काहीतरी चांगले शिकण्याचा प्रयत्न करतात व त्यांना चांगले ज्ञान पण प्राप्त होते. त्यामुळे या ठिकाणी दरवर्षी लोक काहीतरी आपल्याला इथं चांगलं ऐकायला व चांगलं दिसायला या चांगलं भेटायला आपल्याला इथं मिळतं, म्हणून या ठिकाणी प्रत्येक वर्षी लोक हजारोच्या संख्येने या ठिकाणी येत असतात. काँग्रेस कमिटी अनुसूचित जातीच्या वतीने मी रामचंद्र गायकवाड या ठिकाणी सर्व बौद्ध बांधवांना अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.